तायशा झालं का नाही तुझं भरीत तयार?
हा खाते ती आता उडण तशी खाते. हा उडण तशी खाते.
नाही अजून त्याला लय काय काय लागतं.
दिवाळी म्हणजे
नाही म्हणते मी, तुझं म्हणलं भरीत तयार झालं का?
शंकरपाळ्या नाहीत का?
वा वांग्याचं नाही.
तिकडे पण वांगच आहे, तिकडे पण वांग.
इकडं सुकं वांग बनवलंय बघा. आणि इकडं ना स्वीटीने भरीत मस्त असं बनवायला घेतलंय. तर इथं हिरवी मिरची भाजून घेतली, वांग, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. कांदा कच्चा पण कांदा घेतलाय
हो घेतले.
आणि कोथिंबीर असं भरीत बनवायला घेतलंय स्वीटीने. आता मस्त अशी केस आवरून घेते या आणि हात धुते आणि भरीत करून घ्यायचं या.
हम्म. हात धुते, हाताने हलवायचं.
तर हिने ही ना रेसिपी मोबाईलमध्ये बघितली आणि बनवती या.
हम्म.
हम्म.
तुम्हाला सुट्टी काय आज?
तिकडं आका फोन का आकाला म्हणलं त्या दिवशी स्वीटी भरीत बनवते म्हणलं मस्त झणझणीत असं चटपटीत. आका म्हणती माझी सून काय खायचंय ती करून खायन बाया, उपाशी नाही राहायची, सगळं करते म्हणल्यावर. मस्त असं बघा इकडं आई बसली.
मामी मिरची पावडर कुठे? मिरची पावडर
आई तुला खायचं भरीत, तुला आवडतं का?
कांदा टाकला नको बाय मला, मला कांद्याचं नाही आवडत. मला
अगं भाजलाय
हा.
बिना कांद्याचा भाजलाय पण
कांदा चांगला आई.
हळद.
कांद्याचं नकोच मला.
नको म्हणते. ताई तुम्हाला आवडतं का हो?
मसाल्याची टाका. मसाला मी तर घेऊन जाणार आहे.
हा घेऊन जाणार आहेत का? मस्त असा राईस आणि भरीत एकच नंबर लागतो.
म्हणून तर थांबले. हा म्हणून तर थांबले.
तिने त्या दिवशी बनवलं होतं ना.
त्यांच्या किती जण टपलेत.
अगं त्या दिवशी हा हा
सागर भाऊ शंभू मी आता मी त्या स्वतः आता त्या
अगं त्या दिवशी आमच्या दोघांची भांडणं लागली होती माहिती आहे का?
पण केलंय की असं पण केलंय किती
भाऊ तिथं बसले.
आमच्या दोघांची भांडणं लागली भरीत खाण्यासाठी. हा
नाही आता मी पण
करते
मस्त बनवलं होतं तिने.
घेणार आहे.
आहे का तुम्हाला आवडतं लय मोठं भरीत करायचं मग सगळ्यांनी खायचं.
हा
मिरची पावडर, हळद आणि मीठ.
हा काय काय काय
हा झालं काय नाही. मिरची पावडर, हळद, मीठ टाकायचं.
हा
नाही विकत आणलं
आणि खरं
सागरला आवडतंय का पण?
मी आणलं होतं
मला मला आधी रेसिपी दाखव,
काल तर जाणं झालं नाही.
हा
रेसिपी दाखवते. हा
हा, ह्याच्यातच बाजार भरल्या टायमाला नेमकं बामण आला.
थांब त्याला विचारून आली मी. कुठे आहे सागर? हा येतोय, दोघ जण बसलेत बघा. सागर ताय भरीत बनवती या.
हा. मगाशीच म्हणले तुम्हाला भरीत बनव.
हा
मगाशीच सांगितलं होतं भरीत बनवणार. कसले रील्स बघितले तिने, तसले बनवायचं म्हणलं बनव आता.
हा लय भारी बनवलं होतं घरी.
घरी बनवलं होतं म्हणले, आता इथं बनवते म्हणलं बनव.
हा हा आवडतं का पण?
काळी वांगी होय.
आवडतं ना?
हा.
मस्त पैकी परतून घेते बघ, भाताबरोबर लय भारी लागतं.
ती म्हणली मला चपात्या बनवल्यात का नाही म्हणले, मग आधी भातासंगच खायला म्हणलं बनव काहीतरी, भूक लागली मला.
एवढे
<laughs> पिला तुला आवडतं का? आवडतं वय. सगळी टपून बसल्यात, ते भरीत केलंय त्याच्यावर तिने टाकल्या दोन चार वांगी, किती दहा पंधरा पुडी असते फक्त.
आता कोणाच्या वाटणीला किती येतं, कोणच्या किती.
ही बादलीत माती भरून
काय माहिती. स्वीटीने भरीत मस्त असं बनवते बघा. तुम्हाला पण आवडतं का नाही भरीत नक्की सांगा कमेंट करून. आम्हाला सगळ्यांना आवडतं आणि स्वीटी बनवती पण भारी, त्याच्यामुळे ती काय तिच्या डोक्यात बसलं काय माहिती बनवायला घेतले. काय म्हणते? कोणच नाही इकडं, आपण त्यांनी आहेत की सासरू जावाई कालपासून दिवाण धरतात आणि निवांत झोपतात. हा एक जावाई इकडंच राहायला, हेच दोघ जण आहे ती. हा इथं दाजी आणि इथं आप्पा. राधिका तुडवते आप्पांचं पाय. राधिका मोबाईल बघत बघत तोंड का सुकले म्हणून केलंय ग? आपा बाद झालं की हो, तिला कवर तुडवायला होता. हा चल चल राधिका. ओ निवांत
हा मग काय करत.
<laughs> निवांत सासरं जावाय कालपासून दिवाणवरनं हाल नाहीत रे. चल राधिका बाळा चला. तात्या ना कुठं बाहेर गेलाय बघा. आणि बावड्याने ना आता तिकडं मटण बनवलंय, प्रियंकाने स्वयंपाक बनवलाय, तर तिकडं जेवण करायला बोलवलंय, तिकडं पण जायचंय या.
बस असायचं पटकन जसं जागेवर उतरतो ये
त्याच्यामुळं आता मी आणि दाजी चाललो तिकडं. भरीत खावा तुम्ही का तुम्हाला पण यायचं? हा
नाही खाऊन खाऊन जरा घेऊन जा.
होय
हा
हे म्हणते त्या पण माणसं जास्त कमी आल्यावर पूजा वहिनी घाबरते त्या.
शंभर घेऊन जा.
म्हणलं पूजा वहिनी नाही घाबरत,
प्रियंका वहिनी म्हणतात, पूजा वहिनी नाही
पूजा नाही, प्रियंका प्रियंका
प्रियंका वहिनी लय घाबरते मला.
घाबरते त्या, पण प्रियंका तर म्हणते त्या हातात हीच होते, थरथर
घाबरती.
तिथं हात पाय लाट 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 कापते ना, जास्त कमी माणसं आली का नाही हात पाय लाट लाट कापते तिचं.
कापते.
पिल्याने माझा व्हिडिओ बनवलाय.
बस.
लोणार सरोवर लेक काय का राज?
लोणार सरोवर लेक करा.
हा मस्त असा हिंदी व्हिडिओ बनवलाय बघा त्याने.
करू काय लगे अपलोड?
कर झाला एडिटिंग झाला ना सगळा. मस्त खतरनाक व्हिडिओ एडिटिंग करतो अर्ध, मला येतच नाही.
मी टाक तीनच मिनिटात झालाय, कालपासून एडिट करतो, केला पब्लिक लगेच.
तीन मिनिटाचा कालपासून एडिटिंग करतोय.
आंब्याचा झाडा बाहेर लावायचा असतो, इथं लावलाय आंब्याच्या झाडा.
हा
बघा शंभूच्या चॅनलचं नाव आहे मस्त असं शंभूचे
काल लावा त्या बाबांना सांगितलं ना,
तिथं बाहेर लावायचं.
ब्लॉग का शंभू ब्लॉग,
लावलं होतं निघले तिथे आहे की ते काय बाहेर आहे की
शंभू ब्लॉग्स.
शंभू ब्लॉग्स बघा नक्कीच सर्च करून भारी भारी व्हिडिओ बनवतो या मस्त असं.
दोन बाजूला
ती लाईट आणलीस का वायरीची?
सागर तुझं काय?
मला आता जेवायचंय आणि फेसबुकसाठी कटिंग करत बसायचं.
ते हा ते पहिले खाली फुललं होतं त्यांच्या पायावर, ते दिवशी
होय
मग चालूच आहे
पडदा इकडे इकडे सारा गेला, ते पायावर फुललं, त्यामुळे दोऱ्याने बांधले ते.
फेसबुकला मला रील्स बनवायच्यात पण रील्सच बनवू वाटत नाहीत.
ती मगाशी मी एक रील बसल्या बसल्या सुचली, ती आता करायची.
हा
तर हिचंच कवा आवडतंय काय माहित आता.
आवरा, तिला दवाखान्यात पण घेऊन जायचं या. काय दवाखान्यात न्यायचंय ताईला, तिची दाढ दुखते ना, दाढसाठी दवाखान्यात न्यायचं.
सकाळ सकाळ जायचं असतं, सकाळ सकाळ जाऊन यायचं असतं. आता तरी दहा अकरा वाजले असेल.
आता जाऊ की अकरा पिला किती वाजल्यात र?
हा
बारा
ओ बारा, सव्वा बारा.
बारा
कुठे दहा
बारा वाजून बारा मिनिटं.
होय दहा अकरा. कुठं दहा अकरा तुझ्या घेऊन बसली हा?
मग केव्हा जायचं सकाळ?
आणि ताईंच्या घरी ताईंनी चहा प्यायला बोलवलं, चहा पाजला आई आणि साडी नेसून लावली.
हा.
नको नको म्हणलं तरी हा नको म्हणलं काय.
नाही नाही नाही, तसं असतं वे तेव्हा पहिल्यांदा आल्यावर पाहुणचार करायचा असतो.
का त्यांच्या मनात वाटलं असं
हा पण आहो पण आम्ही सारखंच येणार इथं.
आमच्या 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 बारामतीची प्रथा आहे, पाहुणचार करून जायचा असतो.
होय बर, आम्ही पण ध्यानात ठेवतो.
घेऊन हे टाकलं.
पण पण आता आम्ही आम्ही ठेवणार ना ध्यानात.
नाही नाही, तुम्ही नका ध्यानात ठेवू. नाही नाही, तुम्ही नका ध्यानात ठेवू.
का तसं का मग?
नाही नाही, असं नसतं.
त्यांच्या जिंकले गेल्या तू सण
हा तेच की
नाही नाही, कशाला
जिंकलं बोलवायचं.
तेच म्हणलं आम्ही पण ध्यानात ठेवतो.
आता सिटीच लग्नाला यायला लागेल की.
हा.
हा हा
हा, लग्नाला नाही यायचं, लग्नाला नाही यायचं आता सिटीच्या.
हम्म.
हा मग मग हा
लग्नाला तर हायच आहे की मग. लग्नाला आवर्जून सांगू की
हा
चालतंय,
काय इथले इथंच वराडात बसायचं निघायचं.
मग गाडी टाकून न्यायचं होय, गाडी टाकून न्यायचं त्यांना.
येऊ की आम्ही.
हा
आवर्जून येऊ, अगोदर येऊ.
आवर्जून या. तर ताईंनी मस्त अशी साडी नेसवली, चहा पाणी केला, आलो. आणि राणी काय इकडं आली नाही. तिचं नाव रिअल नाव काय?
शुभांगी.
शुभांगी. पण राणी राणी नाव पडलंय आपल्या व्हिडिओ मध्ये, ते आम्ही राणीच बोलतोय.
ती सकाळ सकाळी जेवून गेली.
असा कसं काय आलती माहिती या?
ती सकाळ नाही, सकाळ सकाळी जेवून गेली, बसून गप्पा मारून गेली ती.
हा माहिती माहिती मी बोलली की हा बाय बाय.
वाढणार आला ह्यांना
व्हिडिओ एंडिंग नाही करायची.
घेऊन जाऊ द्या यांना.
इकडं यांचं काय चाललं, काय झालं आपा?
त्यांना हागायचं कळण का यांना?
चला बाहेर.
का
का मिरची लई टाकली काय?
काय झालं?
काय म्हणता इथं?
ते मग
अगं ही दार उघडं ठेवलं, हे कोण जर वाढणार आला त्यांना कुठं पळाव कळन का?
वानराने सकाळी काय गंमत केली, काय पिवड्या रडली तात्याच्या अशी वरती केस उधरले आणि दोन्ही हाताने पिवड्या मोठ्याने ओरडली.
अशीच ओरडली.
यांना कुठं उतरावती कळना. सागर आणि तात्या चालली होती तिथं.
ते लय भारी आलं, लय स्पीड मध्ये आलं.
हा लय फास्ट मध्ये आली झाडावरून उतरून ह्या दोघांकडे. तात्याची अशी केस वल्ली, दोन्ही हाताने पिवड्या मोठ्याने ओरडली तिकडून. त्यांनी म्हणते तर काय बाहेर कालवा चाललाय त्यांना माहितीच नाही. इकडं मामी भाचीचं बघितलं काय चाललंय, खातायत का करतायत, चव बघतायत होय.
चव बघते. हम्म.
झालं काय तयार?
झालं की.
अरे वा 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 वा, एवढं आता ताई कुणाला म्हणून द्यायचं ग, सगळी बाहेर बसल्यात. हा
सागर आता सांगून गेला पटकन करून.
काय सांग कसं झालंय? हम्म भाताभर खायचं, भाताभर लय भारी लागतं, एकच नंबर.
ते टाकायचं सुटे हे टाकले.
त्याला परतायचं अजून का नाही? हा परत ना त्याच्यातच टाकून परत ना. होय ग, नको. झालं स्वीटीचं भरी तिकडं तयार ओके मध्ये.
कारलं गरम.
तर चला आता आम्ही चाललो.
माझं भरीत नाही, ते वांग्याचं भरीत आहे.
वांग्याच आहे मला दात पण केलंय तू ना, त्याच्यामुळे तुझंच म्हणायचं असतं या. तर चला असू दे, मी चालली स्वामी मामाकडे आता.
जेवायचं नाही.
हा जेवण करायला चालली, प्रियंकाने स्वयंपाक केलाय.
बरं जाऊ, आम्ही भरीत खातो तुमच्या वाट्याने.
हा तुम्ही खावा भरीत, आम्ही जातो तिकडं.
हम्म.
ओके जाऊ का ताई? उरक मग तुझं पण आलं की दवाखान्यात जाऊ मग. हा काय पोटभर जेवण करा हाय ना पूजा?
वांग लय भारी झालंय.
खरं ना? काय केलेलं कष्ट केलेलं काय ही झालं वाया नाही जात, भारी झाले म्हणलं.
वाया नाही जात. अगं मम्मी मी केलंय ताट.
होय खरं काय
तो ताट.
भारी सुग्र नाही माझी तायशा, सुग्र नाही हाय का?
चला की, यायचंय का नाही?
अयो मी घाबरली की अचानकच आल्या तिकडून, चला की करून.
भाऊ दादा
चल चल चल.
चला चला खावा भरीत खावा. आला का? खरं काय खरं काय? हा भावाला चारते मला ग, मला काय नको वाटत होतं काय, आता नको मला, आता खावा तुम्हीच.
थांबा देते तुम्हाला.
राणी गेली कामावर?
होय आई, हे कसं बस बसल्यात बघितला इकडे ह्या दोघी जण, इकडे ही दोघ जण.
राणी गेली का कामावर?
अरे तिकडे बरीच संपायला लागली एकामेकाला चारण्यात.
गेली का राणी?
तुम्ही बसलाय दोघं पण इकडं.
सुट्टी म्हणली अशी तुमची.
ते म्हणले आता होते तुम्ही मी आले ताट घेऊन, आता काय करते काय नाही.
हा संपत आहे तर तिकडं तो सुरुवात केली सगळ्यांनी.
तो हाक मारले.
चल पिल्या, सुरुवात केली बघा. बसल्या दोघी जणी बघत. बघ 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 बघ, ताट घेऊन आली.
अहो टेस्ट बघा म्हणलं.
बघितलं का?
होय, ताट घेऊन आले बघ खायला बसली मुली.
हा बघितलं का?
अहो टेस्ट बघा म्हणलं.
टेस्ट बघत्यात, टेस्ट मध्ये निम्म संपत आलं इकडं. अयो सागर,
मामी द्याकडे दुसरी भाजी.
<laughs> दुसरीच भाजी म्हणला बरेच नको.
काय
अहो त्यात भात द्या.
हा भट्या टाकली.
अगं बाई, भाकरी का भात का भात?
भैया कुठं राहिला भैया? बर कसं झालंय सांगा की.
मस्त झाले.
हा
पोरी मला भात दे, पोरी भात दे.
काय म्हणायचं पप्पा, चांगलं झालंय म्हणायचं तर.
होय, लिकीने केलंय ना. सागर सांगन की खरं. हा सागर सांगन की खरं. खायच्या आधीच हसतोय या.
ओके.
हा कसं कसं झालं?
तुम्ही कुठे गेली? कुठे ते?
खायचं अजून कुठे भाकरी.
होय, भात कर,
चव कळायची आज.
त्यात टाकते. कुठं झोपली?
कसं झालं या?
बस झालं, पाहुणा जेवायला, पाहुणा पाहुणा
हा बळच नको मुलका हलू.
नाही नाही नाही.
दे.
हा खरं झालं ना चांगलं?
हळद हळद
हम्म.
ओके,
मारतात.
बघ फोन.
भाता बरोबर खा.
भात कुठे?
हाय आव भजी मला नको, खावा
ताई तुम्हाला
भात कुठे? भात
तुम्हीच.
सोनमाकडे सोनमाकडे जायचंय.
भात देऊ.
हा जायचंय की.
चल पटकन.
मी खाते की दोन घास माझ्या तायशाने केलेलं मस्त असं भरीत आहे का नाही?
मला
खावा पिलिया. चला चला, बा झालं यांचं चाललंय खायचं आता.
मीठ मामी मीठ.
ही लागली पोटाच्या मागं, मी व्हिडिओला करते एंड.